नमस्कार, मी रेश्मा साळुंखे धामणकर. आपला जिल्हा आपली बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी हाती येते Baramati तून. राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटाच्या खासदार Supriya Sule आणि Ajit Pawar गटाच्या खासदार Sunetra Pawar यांच्या भेटीची ही बातमी आहे. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा Baramati शहरातील शारदा प्रांगणात आता विसावतोय. या सोहळ्याच्या स्वागतासाठी खासदार सुमित्रा पवार आणि खासदार Supriya Sule या दोघीही उपस्थित आहेत. या ठिकाणी सोहळा विसावल्यानंतर समाज आरती होत असते. या ठिकाणी Supriya Sule यांनी Sunetra Pawar यांना हात केला, आरतीला या तुम्ही असं म्हणत त्यांनी राजकारण आणि कुटुंब वेगळं असल्याचं दाखवून दिलं. तेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये ननंद भावजं या एकमेकींविरोधात निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहिलेल्या होत्या. सध्या दोन्हीही खासदार आहेत, एक लोकसभेच्या एक राज्यसभेच्या, आणि त्यानंतर वारीच्या निमित्तानं या ननंद भावजई एकमेकींसमोर आलेल्या पाहायला मिळाल्या.